मित्रांनो, सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जबरदस्त धक्का. उद्धव ठाकरेंच्या डहाण्या वाघाची अखेर मुंबईत हत्या. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जबरदस्त धक्का. निवडणुकीच्या अगोदर ठाकरेंना बसलेला हा धक्का. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी, सविस्तरपणे अपडेट घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवरती येऊन पोहोचल्या असतानाच मुंबईचं मात्र राजकारण आता तापल्याची चिन्ह दिसू लागली आहेत. उद्धव ठाकरे यांच्यावरती जीवापाड प्रेम करणारे शिवसैनिक उद्धव ठाकरेंसाठी प्रचाराची रान उठवतात आणि सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंसाठी काही करायला तयार आहेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिंदे सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती जीवापाड प्रेम करणारे नेते, आमदार, मंत्री, खासदार, शिवसैनिक पाहिले, मात्र शिवसैनिक हा हे वेगळंच रसायन असल्याचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण गेल्या कित्येक दिवसांपासून पाहत आलो आहोत. शिवसैनिक आणि ठाकरे, ठाकरे आणि मातोश्री, मातोश्री आणि शिवसैनिक हे वेगळ्या प्रकारची नात्याची गुंफणमाळ सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्याही पक्षाच्या नशिबी नसल्याचं आपल्याला जाणवलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची मुंबईत झालेली हत्या अतिशय धक्कादायक असल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक आणि कडवट ठाकरेंचा मावळा असणारा हा नेता, हा पदाधिकारी विक्रोळी आणि घाटकोपर येथील रेल्वे ट्रॅकच्या बाजूला रस्त्यावरची दुपारच्या नंतर चालत होते. चालत असताना त्यांचा अचानकपणे धक्का एका परप्रांतीय तरुणाला लागला आणि त्याच परप्रांतीय तरुणाने अखेर त्यांच्यावरती रॉडने, सळईने मारा करून त्यांना मारल्याचं सध्या धक्कादायक प्रकार मुंबईमध्ये घडल्याची बातमी आहे. साध्या एका धक्क्यामुळे ही घडलेली घटना सध्या घाटकोपर आणि विक्रोळी या परिसरामध्ये शोक व्यक्त केला जात आहे. परंतु सुरेंद्र सुरडकर हे उद्धव ठाकरेंचे मावळा होते. उद्धव ठाकरेंचा कडवट शिवसैनिक होता. उद्धव ठाकरेंचे पदाधिकारी होते. छत्रपती शिवरायांची भूमिका वेळोवेळी शिवजयंती असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये असेल, ते कार्यक्रमामध्ये ती भूमिका बजावत होते. दुसरीकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असो, शिवसेनेचे प्रत्येक कार्यक्रम असो, ते घाटकोपर, विक्रोळी या सगळ्या प्रभागामध्ये अतिशय जल्लोषामध्ये सगळेच कार्यक्रम घेत होते. अशा कडवट निष्ठावान शिवसैनिकांना शिवसैनिक उद्धव ठाकरेंनी गमावल्यामुळे शिवसेनेमध्ये पोकळी निर्माण झाल्याचं ठाकरेंच्या वतीनं सध्या सांगण्यात येत आहे. त्यामुळे हा उद्धव ठाकरेंना बसलेला सगळ्यात मोठा मुंबईतील धक्का म्हणावा लागेल. परंतु शिवसैनिकांनी हा आपला जवळचा मावळा गमावल्यामुळे सध्या मुंबईमध्ये शिवसैनिक शोक व्यक्त करत आहेत. त्या अमन वर्मा नावाच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी अवघ्या 5 तासामध्ये पकडल्यामुळे त्यांना पोलिसांनी हवाले केले आहे. या सगळ्या घटनेचा सध्या मुंबईतून सगळीकडे निषेध व्यक्त केला जात आहे. शिवसैनिक मात्र या गोष्टीचा निषेध व्यक्त करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्यावरती आलेले हे निवडणुकीचे संकट खूप मोठं आहे.
आपण आपल्या वतीने या शिवसैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करत आहोत. आपणही आपल्या वतीने या कडवट निष्ठावान शिवसैनिकांना, ठाकरेंच्या ढाण्या वाघाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा. धन्यवाद.